आज पुसद येथील आंदोलक असणाऱ्या सर्व आंदोलकांना मी आज या ठिकाणी भेट घेतली. सर्व विद्यार्थी या ठिकाणी मागील नऊ दिवसापासून आंदोलन करत आहेत, पण शासन या ठिकाणी डोळे झाक करण्याची भूमिका या ठिकाणी घेते. खरंच शासनाला आदिवासी समाजाचे प्रश्न कळत नाहीत का, का फक्त शासन या ठिकाणी ढोंग करते हा प्रश्न पडलेला आहे. माननीय मुख्यमंत्री साहेब, आपण सभागृहामध्ये सभागृहामध्ये उत्तर दिलं आपण की आम्ही लगेच आदिवासी विशेष पद भरती करू, पण आज या राज्यामधले सर्व आदिवासी विद्यार्थी ज्या पद्धतीने आंदोलन करतायत आणि तरी आपल्या आदिवासी विकास विभागाला जाग नाही आणि माननीय आदिवासी विकास मंत्री आपण अजूनही तोंड उघडायला तयार नाही. हा खरंच या आदिवासी समाजावर अन्याय किती दिवस या विद्यार्थ्यांनी सहन करायचा आहे? आज इथे असणारे सर्व विद्यार्थी, इथे असणाऱ्या विद्यार्थिनी आज सर्व या ठिकाणी शासनाला प्रश्न विचारत आहेत की शासन आमच्या मागण्या कधी मान्य करणार आहे. आज हे विद्यार्थी या ठिकाणी पोलीस भरतीची तयारी करतायत, इथे अनेक विद्यार्थी या ठिकाणी अनेक फॉर्म भरतायत, पण या बिंदू नियमावली सारख्या अनेक जाचक अटींमुळे फक्त चारशे पैकी दोन जागा, कुठे झिरो जागा, कुठे एक जागा. अरे शासन म्हणून कुठेतरी याचं उत्तरदायित्व या ठिकाणी शासनाला आहे का नाही? आज आदिवासी समाजाचे प्रश्न या ठिकाणी शासनाला कळतायत का नाही आहे? आणि आदिवासी समाज तरी या ठिकाणी किती दिवस हा अन्याय सहन करणार, हा हेही खरं या ठिकाणी गंभीर प्रश्न निर्माण झालाय. आपण आपल्या मुलांना शिकवतो तर आपले मुलं लागले पाहिजे ही आपली या ठिकाणी इच्छा असते, पण जर या ठिकाणी शासन जर डोळे झाकून गप्प बसत असेल तर त्याला धरून हलवण्याची पण तयारी या ठिकाणी आदिवासी समाजाची राहिली पाहिजे. आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांना मला एक सांगायचं की आम्ही सुद्धा मुंबईला येऊ शकतो. जर खरंच आदिवासी समाजालाही मुंबईला आणायची तयारी तुमची असेल तर आम्ही पण या ठिकाणी गावागावातून आम्ही तयारी करू, पण आमच्या मुलांना आम्ही न्याय न्याय दिल्याशिवाय आमची भूमिका राहणार नाही. हे जे विद्यार्थी या ठिकाणी मागील नऊ दिवसापासून हे आंदोलन करतायत, ते राज्य करताना दिसत नाहीत का आदिवासी समाजाचे प्रश्न? तर त्यामुळं माझी तर संपूर्ण आदिवासी समाजाला विनंती आहे आणि सगळ्या विद्यार्थ्यांनाही माझी विनंती आहे, जिथं जमेल तिथं आंदोलन करा, पण या शासनाला भाग पाडलं पाहिजे. आपण यांना जागा आपल्या भरल्या पाहिजे, ती भूमिका आपण सर्वांनी घेतली पाहिजे. या विद्यार्थ्यांच्या मानसिकतेचा अंत आपण या ठिकाणी बघू नका. माननीय राज्यपाल महोदय, आपण आदिवासींचे पालक आहात आणि आदिवासींच्या प्रश्नांवर आपण तातडीने भूमिका घेतली पाहिजे. आणि सर्व सन्माननीय आदिवासी आमदार महोदयांना माझी विनंती आहे आदिवासी विकास मंत्र्यांना आमची विनंती आहे की या पद्धतीने आपण तातडीने न्याय देण्याची भूमिका हाती घ्या, अन्यथा आदिवासी समाज येत्या निवडणुकांमध्ये तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय या ठिकाणी शांत बसणार नाही. जर तुम्ही आमचा विचार करत नसाल तर तुमचाही विचार या ठिकाणी होणार नाही, हे मात्र या ठिकाणी आम्ही गांभीर्यपूर्वक आम्ही तुम्हाला सगळ्यात सांगतो. आपण.